कृष्ण हरी. आज या भागवत कथेचा आपला शेवटचा दिवस आणि या शेवटच्या दिवशी आदरणीय हरिभक्तपरायण देवगोपालजी शास्त्री यांच्या मुखातून संपूर्ण विश्वामध्ये मित्राचा आदर्श ज्या कथेने निर्माण केला तो आदर्श, ती कथा श्रीकृष्ण आणि सुदामाच्या मैत्रीचं सगळ्यांच्या डोळ्यातनं अश्रू आणणारी ती कथा हे आपण आज या ठिकाणी प्रत्यक्ष अनुभवली. अत्यंत रसाळ वाणी, अत्यंत भावमय वाणी आणि अशा वाणीतनं छोटा बडा ऊच नीच राजा रंक कोई नहीं, प्रेम की धरा पर मित्र केवल एक मित्र है, असं सुंदर असं उदाहरण या श्रीकृष्ण सुदामाच्या मैत्रीचं जे आपण आज अनुभवलं आणि या वाणीतनं आजच्या या कथेला पूर्णविराम मिळालेला आहे. अशाच गेल्या सहा दिवसापासून आपण वेगवेगळ्या रसाळ अशा कथा, जीवन समृद्ध करणाऱ्या कथा आदरणीय हरिभक्तपरायण देवगोपालजी शास्त्री महाराज यांच्या पावन मुखातून आपण ऐकत होतात. मित्रांनो, भागवत कथा का ऐकावी हे मी सांगावं तुम्हाला एवढा काही मी मोठा नाही, कारण महाराजांनी तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्याच असतील. या कलियुगामध्ये तुम्हा आम्हाला प्रत्येकाला एका गोष्टीचं भय आहे आणि ते म्हणजे मृत्यू. या कलियुगामध्ये मृत्यू हा प्रत्येकाला येणारच आहे, परंतु मृत्यूपूर्वी जीवनाचा जर तुम्हाला उद्धार करून घ्यायचा असेल तर त्यासाठी भागवत कथेच्या श्रवणाशिवाय तुम्हाला अन्य पर्याय नाही. आणि म्हणूनच अनेक पावन अशा उदाहरणातनं महाराजांनी तुम्हाला या मंडपामध्ये तुमच्या जीवनाचा उद्धार केलेला आहे असं समजायला हरकत नाही. खरं तर मृत्यू आणि मोक्ष याच्याबद्दल सुंदर अशा दोन ओळी आहेत. श्वास पूर्ण झालेले आहेत पण इच्छा बाकी आहे. शब्दांकडे लक्ष द्या. श्वास पूर्ण झालेले आहेत पण इच्छा बाकी आहे तर तो मृत्यू आहे. श्वास बाकी आहेत पण इच्छा पूर्ण झालेल्या आहेत तो मोक्ष आहे. आणि ही हाच मोक्ष, हीच मोक्ष प्राप्ती आपल्याला भागवत कथेच्या वाणीतनं मिळत असते, जी सात दिवसांपासून आपल्याला अनुभवायला मिळालेली आहे. खरोखर आपण सगळेजण नशीबवान आहोत की अशा सुंदर कथांचं आयोजन आपल्या या मंडळातर्फे दरवर्षी होत असतं. मित्र हो,
मोबाईल धरून
जे अतिथी या ठिकाणी आलेले आहेत, ज्यांच्या पावन वाणीतनं आपण गेल्या काही दिवसापासून ही कथा श्रवण करीत आहोत, त्या सगळ्यांचा यथोचित सत्कार करणं हे आपलं आद्य कर्तव्य ठरत असतं.
धरून ठेवा. ऑटो काढशील ना, हे फोटो काय व्हिडिओ बंद करू.
एका भजनात सुद्धा सांगितलेलं आहे, झूठ कपट निंदा को त्यागो, हर प्राणी से प्यार करो.
वा
घर पे आए अतिथि कोई तो यथाशक्ति सत्कार करो. आणि हा सत्कार का करायचा? क्योंकि पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा.
वा वा.
निर्मल मन के दर्पण में तू राम के दर्शन पाएगा. मित्रांनो, कोणत्या रूपात नारायण येऊन आपल्याला भेटून जातील सांगता येत नाही. गेल्या सात दिवसापासून ज्यांच्या पावन मुखातून तुम्ही ही कथा श्रवण करत असाल, हे नारायण रूपी आदरणीय हरिभक्तपरायण देव गोपालजी शास्त्री महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या समवेत त्यांना साथ देणारं भजनी मंडळ सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे आणि म्हणूनच यथाशक्तीप्रमाणे आपण त्यांचा सत्कार या ठिकाणी निश्चितच करणार आहोत.